लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
एमडी ड्रग्ज विक्री करण्यास आलेल्या दोघांना पोलिसांनी अटक केलेली आहे. गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकानं ही कारवाई केली आहे. गंजमाळ पंचशील नगर येथे ही कारवाई करण्यात आलेली आहे. फारुख शेख आणि महेश शिरोळे अशी या संशयितांची नावे आहेत. या दोघांकडून दोन लाख दहा हजारांचे पंधरा ग्रॅम एमडी जप्त करण्यात आलेले आहे. भद्रकाली पोलीस ठाण्यात एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. पोलिसांनी दिलेली अधिकची माहिती अशी की कारमधून दोघेजण ड्रग्ज विक्री करण्यात येणार असल्याची माहिती पथकाचे राजेश राठोड यांना मिळालेली होती. त्यानुसार पथकानं परिसरात सापळा रचला असता संशयितांची कार थांबवण्यात आली आणि या दोघांची चौकशी केली असता फारुख शेख आणि महेश शिरोळे अशी त्यांनी नावे सांगितली. अंगझडतीमध्ये एमडी ड्रग्ज सापडलेले असून संशयित हे कुणाला ड्रग्ज विक्री करणार होते याचा तपास सुरू आहे. पथकाचे वरिष्ठ निरीक्षक मधुकर कड, हेमंत तोडकर, चेतन श्रीवंत यांच्या पथकानं ही कारवाई केलेली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.